नमस्कार, आज मी शिकंजा सरबत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे मी दोन चमचे सब्जाचं बी घेतलेलं आहे. हे मी पाण्यात भिजत ठेवलेलं पंधरा ते वीस मिनटं, चांगलं आता फुलून आलं आहे. पाच सहा चमचे साखर घेतली आहे, चवीपुरता मीठ घेतलं आहे, हे अक्कल लिंबू घेतलं आहे मी आणि तीन ग्लास थंड पाणी घेतलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर आपण हे लिंबू पिळून घेऊया. नंतर आपण हे सब्जाचं बी टाकायचं आहे. ही साखर टाकायची आहे आणि हे चवीपुरता मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती सुंदर वाटतंय. आणि सब्जाचं बी असतं ना, त्या आरोग्याला चांगलं असतं पोटासाठी, कारण हे सब्जाचं बी खूप थंड असतं, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात सब्जाचं बी नक्की खा. हे बघा किती मस्त वाटतंय सरबत. यातली आता साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. किती सोपं आहे शिकंजा सरबत बनवायला, असं तुम्हीही करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.